एक दोन, हे टाईट करायचं. टाईट केलं की ह्या बोटानं खालून धरायचं, वरून टाकून फसा मारायचा. राईट, टाईट झालं. ओके, डबल दुसऱ्या घरातून एक दोन वेळा घ्यायचं, खाली वाढायचं. टाईट झालं पट्टीवर, वरून फसा टाकून वडून घ्यायचं. टाईट झालं, सुटू द्यायचं नाही. तिसऱ्या फशातून बी दोन वेळेस, प्रत्येक फशातून दोन वेळा घ्यायचं. एक दोन, फसा टाकायचा, वडून घ्यायचा. दोन, प्रत्येक वेळेस प्रत्येक घरातून दोनदा घ्यायचं. दोनदा घेऊन खालून धरायचं, वरून वाढायचं. एक दोन, प्रत्येक घरातून दोनदा दोनदा घरं संपू जास्तूर घ्यायचं. लास्टला सांगतो की जोड कसा द्यायचा. दोन घेतले, आता एक दोन, हे पण दोन वेळा घ्यायचे. घरं संपू जास्तूर प्रत्येक वेळेस शेत रिपीट करायचे. एक दोन एक दोन एक दोन, दोनदा घ्यायचं, एक गाठ मारायची, दोनदा घ्यायचं, एक गाठ मारायची. बघा आता शेवटचं घर राहिले, त्याच्यातून पण दोनदा, प्रत्येकाकडून दोनदाच घ्यायचे,
तापला असलं काय पिठांग गोळ तरी.
प्रत्येकाकडून घ्यायचं. हे लास्टचा पदर आहे, ह्याला पट्टी उकलून घ्यायचं, पट्टी उकलायची आणि मग घ्यायचं ह्याला, कारण त्याच्यावर आपल्याला घर तयार करायचं दुसरं. एक एक दोन, आता हे आणि हे ह्यांचं हे सेपरेट घर तयार करायचं आहे. त्याच्यामुळे एक घर वाढलं आहे आपलं. आता हे एक वाढलं, आता डबल एक वाढवायचं आपल्याला. समजा हे पदर डबल रिपीट घ्यायचं आहे. ते सोड. आता हे आलं, हे घरावर घर आपल्याला घ्यायचं आहे, घर वाढवायचं आहे म्हणून हे जॉईंट दिलाय.
हे घर वाढलं आपलं एक. आता हे खाल्ले झाले. आता हे दोन्ही सेम करायचे आहेत. सेमला इथं धरायचे आणि इथं गाठ मारायची ह्याची एक. डबल जरी दिली तरी अडचण नाही. आणि आता डबल घर वाढवायला सुरू करायचं आपल्याला. हे सुरू झालं आता पहिल्यापासून घर वाढवायचं आहे आणि हे करायचं एक. प्रत्येक पट्टीवर तेच करायचं आहे. दोन, तीन, चार, पाच च्या मध्येच घर वाढवायचे आपल्याला. सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, ही बारा, तेरावी आता डबल पट्टीवर घ्यायची. ही तेरावी घ्यायला ह्या पट्टीवर घ्यायची तेरावी. तेरावी डबल पट्टीवर घ्यायची आपल्याला. तेरावी पट्टीवर डबल घ्यायची. तेरावी डबल पट्टीवर घ्यायची, मधून घ्यायचं एक. दिसायला का? तेरावी डबल पट्टीवर घ्यायची आणि घेतली आहे आपण डबल पट्टीवरती. हे तेरा घरात झाले. परत आता चौदावीला, चौदावी चौदावा घर घेतले. चौदावा पण घर आपण मापाने घेतलेलं आहे. चौदावा पण पट्टी आपण घेतलेली मापाने. आपलं हे वाढत आहे. चौदावी पट्टी कसं धरायचं बरोबर दिसायला का? दोन तीन चार पाच सहा सहा सात आणि हे अखेरचं आठ. ओके, एक गाठ मारून एवढी त्याची एक गाठ मारायची इथं.